सामाजिक सक्षमीकरण शिबिरच्या माध्यमातून दिव्यांगकरता भारत सरकारच्या ए डीप योजनेअंतर्गत मोफत सहाय्यक उपकरण वाटपाचा कार्यक्रम गडहिंग्लज येथे मंत्री हॉल येथे पार पडला. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते याचे वाटप करण्यात आले. यावेळी दिव्यांग बांधवांतर्फे मंत्री मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्य अधिकारी, तहसीलदार यांच्यासह तालुक्यातील प्रमुख मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री मुश्रीफ यांनी आपल्या भाषणात म्हटले की, मी कायम दिव्यांग बांधवांच्या विकासासाठी व शासकीय मदतीसाठी कायम उभे आहे. आजच्या या कार्यक्रमाचा आढावा घेतला ते निकिता यांनी.
जन्मताच काही जन्मल्यानंतर काही रोगामुळं, काही अपघातामुळं हे नागरिक हे दिव्यांग होत असतात. आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या शरीराचा कुठलाही एकही अवयव, मग नख जरी दुखायला लागलं तरी सुद्धा माणसाचं लक्ष त्या नखाकडे जातं. दाढ दुखायली, डोकं दुखायला लागलं तरी सुद्धा कशातही माणसाचं लक्ष लागत नाही. बंधूंनो, तुम्ही विचार करा, ही सगळी जी मंडळी आहे यांची अवयव गमावलेली आहे, परमेश्वराने यांच्यावर अवकृपा केलेली आहे, त्यांना जगण्याची इच्छा आहे, धडपड आहे, इच्छाशक्तीच्या बळावर ते आज जगतायत. आणि म्हणून तुम्ही असेल, समाज असेल, सरकार असेल, अशा दिव्यांगांच्या मागे उभं राहणं आणि त्यांना आपण संदेश देण्याची आवश्यकता आहे. तुझ्या मागं आम्ही सगळे उभे आहोत. दुर्दैवानं हा परमेश्वराने जरी घाला घातला असला तरी त्यातून सहकार्य करणं, तुझं जीवन सुसर करणं यासाठी आम्ही सर्वजण तुमच्या मागं उभं आहोत, हा संदेश देण्याची आवश्यकता आहे. म्हणून आता आपण बघितलं असाल, ज्याचा उल्लेख निवेदकांनी केला की एकेकाला चालता येत नाही, बसता येत नाही, उठता येत नाही, एक ना अनेक व्यथा या मंडळींच्या आहेत. आता दुर्दैवानं परमेश्वराच्या कृपेनं अशा प्रकारचे भोग त्यांना आलेले आहेत. आणि मग आम्ही एक काम करू शकतो, त्यांचं जुय जीवन हे सुसह्य कसं होईल, त्यांच्या आई वडिलांना यातून राहत कशी मिळेल. आणि मग जबाबदारी आहे शासनाची आणि समाजाची. आणि यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा मी अतिशय आभारी आहे की पहिल्यांदा या देशामध्ये अशा प्रकारचं सक्षमीकरणाचं शिबिर भरवायची, त्यामधून अशा दिव्यांगांना शोधून काढायचं आणि त्यांना जे लागेल ते साहित्य देण्याचा उपक्रम करायचा आणि ई डी पी त्यांची जी योजना आहे त्याच्यामार्फत आज हा उपकरण देण्याचा कार्यक्रम होतोय. मी मनापासून या दिव्यांगांना शुभेच्छा देतो. आम्ही शंभर टक्के तुमचं जरी काम करू शकत नसलो तरी तुमचं सहकार्य करणं, तुम्हाला छोटा छोट्यातली छोटी मदत करण्याचं काम या शासनाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत, एवढा विश्वास या निमित्ताने त्यांना देऊ इच्छितो. परंतु ज्याचा उल्लेख सतीश पाटलांनी केला, मी ज्यावेळा विधानसभेला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलो त्यावेळा मतदारसंघातले, त्यावेळा कागल माझा विधानसभा मतदारसंघ होता, मी सगळ्या जनतेचे डोळे तपासले आणि जवळजवळ ऐंशी हजार लोकांना नंबरचे चष्मे मी त्यावेळेला दिलेले होते. त्यानंतर अनेक वर्ष दर वर्षाला त्याला कानातलं मशीन द्यायचं, त्यानंतर त्याला जयपूर फूट, जयपूर हँड. एक वेळ तर शिबिर असं घेतलं की जयपूरची ती कंपनीच मी इथं आणली कागलला, शाहूला, अनेकांनी बघितलं असेल, आणि मापाचे पाय ताबडतोबीनं करून देण्याचं जयपूर फूट असाही उपक्रम अनेक वेळा आपण केलेला होता. त्याशिवाय वैद्यकीय सहाय्य मिळवून देणं, त्यांना नोकऱ्या मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणं, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेमधून पाच टक्के जे अनुदान दिलं जात आहे त्या अनुदानातून साहित्य देणं. अनेकांची मागणी आली की साहेब आम्हाला साहित्य नको, आता आम्हाला रोख रक्कम द्या, ती रोख रक्कम देण्याचा प्रयत्न करणं. एक ना एक अशा अनेक योजना माझ्या या तीस पस्तीस वर्षाच्या काळामध्ये या दिव्यांगाचा एक भाऊ म्हणून, त्याचा पालक म्हणून करण्याचा प्रयत्न मी अविरत करत आलेलो आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमामध्ये आज प्रशासनाचे मी मनपूर्वक आभार मानतो, विशेषतः गट विकास अधिकारी त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं, की त्यांनी एक अतिशय चांगला कार्यक्रम घेतला आणि माझ्या दृष्टीनं ते शंभर टक्के यामध्ये पास झालेले आहेत, त्यांना शंभर टक्के गुण यामध्ये भेटले. तर अशा कार्यक्रमामुळं समाजामध्ये अशा लोकांच्या प्रती आपल्या भावना समजतात, त्यांचे किती हाल होतात हे अनुभवायला येतात, त्यांना एक आपण मदत करतोय ही भावना तयार होते. आणि म्हणून आपलं एक दायित्व आहे की अशा लोकांच्या मागं हिमालयासारखं उभं राहणं आणि त्यांना दिलासा देण्याचं काम आपण यापुढच्या काळात सतत करत राहू, एवढा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आज तालुका आरोग्य अधिकारी आहेत काय?
मी तालुका अधिकारी डॉक्टर कोरे मॅडम आहेत. वास्तविक त्यांनी उपकेंद्राच्या माध्यमातून आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आपण ग्रामसेवकांना सुद्धा बी डी ओ साहेब कामाला लावले. अनेक दिव्यांग अशा शिबिरामध्ये उपस्थित राहत नाही, तर त्याची नोंद त्यांच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये किंवा उपकेंद्रामध्ये असते. गावात आशा वर्कर्स, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचंही सहकार्य घेतलं पाहिजे. आणि मला वाटते जे दिव्यांग असतील, जे या कामासाठी, या सक्षमीकरणाच्या शिबिरासाठी जे येणार नसतील, त्यांना शोधून काढून त्यांना आणणं आणि त्यांना सहकार्य करणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून येणाऱ्या या काळामध्ये या गडहिंग्लज तालुक्यामध्ये एकही दिव्यांग या साहित्याशिवाय राहणार नाही याची काळजी प्रशासनानं घ्यावी. यासाठी सरकारकडनं येईल ते येईल, नसेल तर मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून त्याला सहकार्य करेन. आणि असा आपण उपकरण देण्याचा एक पुन्हा एक प्रयोग आपण एक कार्यक्रम करू. एका चांगल्या कार्यक्रमाला बोलावल्याबद्दल मनपूर्वक आभार. आज प्रातिनिधिक स्वरूपात हे साहित्य वाटप केलं जाणार आहे. दोनशे ऐंशी लाभार्थ्यांना हे साहित्य आपलं दिलं जाणार आहे. मला वाटतं त्यांनी आपापल्याला टोकन तरी काय घ्यायचं तुम्ही त्याला आता कुठे घ्या जाऊन घ्यायचं?